tardal - खोतवाडी या दोन्ही गावांसाठी केंद्र व राज्य शासनाच्या अंतर्गत 52 कोटींची जलजीवन योजना मंजूर झाली. सदर योजनेचे काम मागील 3 वर्षापासून अत्यंत संथ गतीने सुरू आहे. सदरची योजना मार्च 2025 अखेर पूर्ण होणे आवश्यक होते, परंतु अद्यापही सदर योजनेचे काम 50% देखील पूर्ण झालेले नाही. या योजनेच्या संबंधित अधिकारी व मक्तेदार यांना गावातील लोकप्रतिनिधी यांनी वारंवार योजनेसंबंधी असणाऱ्या त्रुटींची कल्पना देऊन देखील सदरची योजना पूर्ण रखडलेली दिसत आहे. या कामासंबंधित असणारे जलकुंभ तसेच पाईपलाईन अद्यापही अपूर्णच असल्याने जलजीवन योजना पूर्ण होणार की नाही असा प्रश्न निर्माण होत आहे. या गंभीर समस्याकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष देणे गरजेचे असून संबंधित विभागाचे अधिकारी व मक्तेदार यांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही व्हावी अशा मागणीचे पत्र माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रांताधिकारी यांना दिले आहे. या योजनेसाठी केंद्र व राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला असूनही योग्य नियोजनाअभावी ग्रामस्थांना अद्याप पाणी मिळत नाही. त्यामुळे जलजीवन योजनेच्या संबंधित अधिकारी, मक्तेदार यांची सखोल चौकशी व्हावी, अन्यथा येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा कोराणे यांनी दिला आहे.